खांद्यावर गोधडी. Like done. जय मल्हार, जय मल्हार दादासाहेब, जय मल्हार. बघा आपली एक मेंढी इली आत्ताच, पिल्लू झाले, कोकरू नर झालाय मेंढीला आत्ताच. जय मल्हार दादा, जय मल्हार, जय बाळूमामा. जय मल्हार दादा, जय बाळूमामा. जालन्यावरून बोलताय ना? जालना लक्षात पण नाही राहत लय लाईव्ह मेंबर. गावांची नाव नवीन नवीन येतात दरवर्षी, लक्षात नाही राहत. काहीतरी सांगितलं गावाचं नाव. जालन्यावरून दुसरे दादा आहे का काय नाही. मेंढ्या आहे का तुमच्याकडं नागेश्वर दादा? फड छो छो छो. नाही हो. हा, तुम्ही बरीच मोठी कमेंट टाकली होती गावाची. हा, पण माझ्याच लक्षात नाही मगाशी, कारण मगाच्या लाईव्हला बरेच नवीन मेंबर आलते. एक दादा जालन्यावरून पण आलते. हिंगे सातारा. ओके ओके, आता लक्षात ठेवते सातारा. मगाशी एक आलते संदीप दादा म्हणून. बघा त्याला किती शेंगा आहेत. नवीन नाही पण गावी आहेस लोक खूप लोकांकडे. हा, तुम्हाला नाही का? झाड आणले बघा उपटून मेंढीने एक, त्याला शेंगा आहेत. मी बँकेत जॉब करतो, कॅशियर. ओके ओके, धन्यवाद. अभिनंदन. हॅलो, नमस्कार आशुभाऊ. रामकृष्ण हरी. आम्ही पण धनगर आहे. कळलं मला जय मल्हार कमेंटवरूनच. गवळी धनगर. Okay okay. हड.
चारा संपलाय काय वहिनी? हो, चारा संपलाय. आज वाडा उचललाय, दादा गेलेत वाघूर लावायला. मेथीच्या भाजीचं वावर भेटले. इकडं रमाळालाच थांबलेली मी पण लई इथं दोन गाय आहे, त्यांच्या पुढे टोमॅटो राखलेले. बकर सारखे त्या गाय पुढं पळात्यात. बघा इथं गाय आहे. पाऊस पण व्हायना ना हो. तशा चारल्याच बरं का, काय उपाशी नाही. आता ते म्हटले वाघूर लावून तुला न्यायला येतो पुढं. गेलेत वाड्याकडं, गाडी घेऊन गेलेत. आता वाघूर लावून येतील बकरं न्यायला. लय नाही जिमजिमीनं काय होतंय, चारा सुकला ना.